एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
महाविकास आघाडीचे जिल्ह्यात ठिकठिकाणी निषेध आंदोलन. हुकुमशाही पद्धतीने 142 खासदारांचे निलंबन केल्याच्या निषेधार्थ करण्यात आले आंदोलन. केंद्रातील भाजप सरकारने विरोधी पक्षातील तब्बल 142 खासदारांचे निलंबन केले आहे. लोकशाहीच्या या अपमानाच्या विरोधात महाविकास आघाडी ताकदीने एकत्रितपणे उभी असून या घटनेचा कडाडून निषेध करीत आहे. खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ आज 22 डिसेंबरला महाविकास आघाडीच्या वतीने जिल्ह्याभरात आंदोलन करण्यात आले. मलकापूरचे आमदार राजेश एकडे यांच्या नेतृत्वात आज महाविकास आघाडीच्या वतीने नांदुऱ्याच्या तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. केंद्रातील भाजप सरकारचे विरोधी पक्षाच्या 142 खासदारांना निलंबित करून संसदेच्या दोन्ही सभागृहातून बाहेर काढण्याचे कृत्य धक्कादायक असून एक प्रकारे हुकुमशाहीची सुरुवातच आहे, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. यावेळी सर्वश्री आम्हास राजेश भाऊ एकडे, वसंतराव भोजने यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच निलंबनाच्या कारवाई विरोधात मोताळ्यातही महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत निषेध केला व तहसीलदारांना निवेदन दिले. तसेच खामगाव, जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव, मलकापूर, चिखली, मेहकर व देऊळगाव राजा येथेही काँग्रेस कार्यकर्त्यांसह महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन करत हुकुमशाही पद्धतीने 142 खासदारांच्या करण्यात आलेल्या निलंबनाचा निषेध केला.